नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग पाचवी, विषय मराठी, पाठ आठवा, अरण्यलिपी. आज आपल्याला या पाठाचा अभ्यास स्वाध्याय, उपक्रम, खेळूया शब्दांशी यामध्ये दिलेले व्याकरण, गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून अरण्यलिपी हा पाठ समजून घ्यायचा आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, अरण्यलिपी म्हणजे काय? उत्तर, जंगलात प्राण्यांच्या खाणाखुणा सर्वत्र विखुरलेल्या असतात, यालाच वन्य प्राण्यांची अरण्यलिपी म्हणतात. आ आहे, वाघांची गणती कशावरून केली जाते? उत्तर, वाघाच्या पावलांच्या ठशावरून वाघांची गणती केली जाते. ई आहे, जंगलात कोणते प्राणी धोक्याची सूचना देतात? उत्तर, हरिण, सांबर व काळवीट हे प्राणी मोठ्या आवाजात ओरडून धोक्याची सूचना देतात. अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, वाघाचे क्षेत्र कशावरून ओळखता येते? उत्तर, वाघ पायांचा आवाज होऊ नये म्हणून पालापाचोळ्यातून चालणे टाळतो. तो पाऊलवाटेवरून, नदी नाल्यांच्या पात्रातून, वाळूवरून चालतो. ओल्या वाळूत, मातीत वाघाच्या पायाचे ठसे आढळून आले की समजावे हे वाघाचे क्षेत्र आहे. आ वाघ वाघिणीच्या ठशांमध्ये काय फरक असतो? उत्तर, वाघ वाघिणीचे पुढचे पाय चौकोनी असतात, पण त्याच्या मागच्या पायात फरक असतो. वाघाचा पंजा चौकोनी असतो, लांबी रुंदी सारखी असते, परंतु वाघिणीच्या मागच्या पायाचा तळवा आयताकृती असतो, रुंदीपेक्षा त्याची लांबी जास्त असते. आणि तिसरा प्रश्न आहे ई, शिकार झालेला प्राणी कोणता होता हे कशावरून ओळखता येते? उत्तर, काही प्राण्यांच्या विष्ठेत शिकार केलेल्या प्राण्यांचे न पचलेले भाग जसे केस, नखे व हाडे आढळून येतात. त्या निरीक्षणावरून शिकार झालेला प्राणी कोणता होता हे ओळखता येते. अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा आहे, तुमच्या शब्दात लिहा. त्यासाठी प्रश्न दिला आहे, तुमच्या घरी शेजारी कोणकोणते प्राणी आहेत, ते कसे चालतात, ते काय खातात, तसेच वेगवेगळ्या प्रसंगी त्यांनी केलेल्या कृतींचे व आवाजांचे निरीक्षण करा, तुमचे अनुभव लिहा. आता आपल्या घरी आपण गाय पाळतो, कुत्रे पाळतो, मांजर पाळतो, तर शेजारी आपल्या भरपूर प्राणी असतात, जसे की गाय, म्हैस, कुत्री, मांजर, पक्षीसुद्धा असतात, जसे की पोपट, चिमणी, कावळे अशा प्रकारचे हे प्राणी पक्षी आपल्या शेजारी आढळतात. परंतु त्यापैकी तुम्ही तुमच्या घरी कोणता पाळता किंवा तुमच्या शेजारील प्राण्याविषयी थोडक्यात माहिती लिहायची आहे. तर माझ्या घरी गाय आहे. आमच्या गाईचा रंग लाल आहे. ती खूपच सुंदर असून एटीत चालते. ती हिरवा चारा खाते. मी जेव्हा तिला रानमाळावर चरण्यासाठी नेतो तेव्हा ती मुक्तपणे इकडे तिकडे आनंदाने फिरते व हिरवा चारा खाते. घराकडे निघालो की तीही मागोमाग येते. तिचे दूध खूपच गोड लागते. तिच्या जवळ गेल्यावर तिचे अंग माझ्या अंगाला प्रेमाने घासते. तिला पाणी प्यावेसे वाटले, चारा खावासा वाटला तर ती हंबरते. तसेच बाबा घरी आल्यावर ती त्यांच्याकडे पाहून हंबरते. बाबा तिच्याजवळ जाऊन पाठीवरून प्रेमाने हात फिरवतात तेव्हा ती शांत राहते. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरी एखादा प्राणी असेल तर त्यांच्याविषयी लिहा. घरी नसेल तर शेजारी तरी आपल्या आजूबाजूला प्राणी फिरत असतात, त्या प्राण्याविषयी थोडक्यात माहिती लिहिली तरी चालेल. अशा प्रकारे स्वाध्यायामध्ये दिलेल्या प्रश्नांचा आपण अभ्यास केला आहे. त्यानंतर आहे उपक्रम. तर उपक्रमामध्ये दिलेला पहिला प्रश्न आहे, तुमच्या परिसरातील पाच प्राण्यांच्या पावलांचे किंवा पावलांच्या ठशांचे निरीक्षण करा. ठशावरून हे प्राणी तुम्ही कसे ओळखले ते मित्रांना सांगा. उपक्रमामध्ये आपल्याला पाच प्राण्यांच्या पावलांच्या ठशांचे निरीक्षण करायला सांगितले आहे. ते निरीक्षण घेतलेले केलेले प्राणी आहेत मानव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, बकरी. या प्राण्यांच्या ठशांचे मी निरीक्षण केले आहे. या ठिकाणी मी तुम्हाला ठसेसुद्धा दाखवत आहे, ते ठसे बघा. आता आपण हे रोजच्या निरीक्षणातून असल्यामुळे ते आपल्याला लगेच ओळखायला येते किंवा आपण ते ठसे बघितले आहे तेव्हा तो प्राणी नेमका त्या ठिकाणी कोणता गेला असेल याचा अंदाज घेऊन हे ठसे मी या ठिकाणी ओळखले आहे. तुम्ही कसे ओळखले ते थोडक्यात तुम्ही लिहायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, खालील प्रकारचे ठसे घ्या, त्यांचे निरीक्षण करा, ठशातील सारखेपणा वेगळेपणा सांगा. तुमच्या दोन्ही हातांच्या बोटाचे ठसे कागदावर घ्या, त्यांचे निरीक्षण करा. पाच पाच मुलांचे गट करा, प्रत्येकाच्या हाताच्या व पायांच्या बोटाचे ठसे कागदावर घ्या, निरीक्षण करा व फरक सांगा. हा कृतीजन्य प्रश्न आहे. अशा प्रकारच्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही स्वतः ठसे घ्यायचे आहे. वर्गामध्ये जे ठसे घ्यायचं पॅड असते ते न्यायचं आहे किंवा निळी न्यायचं आहे किंवा एखादा कलर न्यायचा आहे. त्याचे प्रत्येक मुलाच्या हाताच्या पायाच्या बोटाचे ठसे घ्यायचे आहे आणि पांढरा शुभ्र कागद घेऊन त्यावर उमटायचे आहे. त्यामध्ये तुमच्या आणि त्यांच्या बोटामध्ये काय फरक दिसतो ते समजून घ्यायचं आहे.
प्रश्न दुसऱ्यामध्ये आ आहे, भेंडी व कांदा यांचे काप घ्या, हे रंगात बुडवा, त्यांचे कागदावर ठसे घ्या, त्यापासून चित्रे बनवा. या ठिकाणी आपण भेंडी व कांदा यांचे काप घेतले आहे, ते छान छान रंगात बुडवून छानसे चित्र तयार केले आहे. अशा प्रकारचे चित्र तुम्ही सुद्धा बनवायचे आहे. प्रश्न तिसरा आहे, पक्षी निरीक्षणावरील पुस्तके मिळवा व वाचा. आता पक्षी निरीक्षणावरील पुस्तके वाचायची ती पुस्तके कोणती आहेत? ते म्हणजे अरण्याचे अंतरंग, अरण्य ओढ, कोतवाल, माळढोक, निसर्गाचे मित्र ही काही मर्यादित पुस्तकांची नावे या ठिकाणी मी तुम्हाला सांगितली आहेत. पक्षी निरीक्षणावर खूप सारे पुस्तकं आपल्याला वाचायला मिळतील, ती पुस्तके वाचायची आहे आणि पक्ष्यांविषयी माहिती जाणून घ्यायची आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, निरक्षर व्यक्तींना सही करता येत नाही अशा वेळी त्यांच्या डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा घेतला जातो, पण कधीकधी साक्षर व्यक्तींच्याही बोटाचे ठसे घेतले जातात. कोणकोणत्या कामासाठी व्यक्तींच्या बोटाचे ठसे घेतले जातात याची शिक्षक, आईवडील यांच्याकडून माहिती घ्या. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जे आधार कार्ड काढतो ते आपण वारंवार अपडेट करत राहतो किंवा नवीन काढतो तेव्हा आपले बोटाचे ठसे घेतले जातात. तसेच खरेदी विक्रीच्या कागदपत्रावर सुद्धा आपण साक्षर असून सुद्धा आपले अंगठे घेतले जातात. अशा प्रकारे आणखी कोणकोणत्या ठिकाणी अंगठे घेतले जातात ते तुम्ही लिहायचं आहे. त्यानंतर पायांना रंग लावून पायांचे ठसे कसे काढले आहेत ते पहा. या ठिकाणी पायाचे ठसे काढले आहे. तसेच पायांना रंग लावून आपण सुद्धा आपल्या पायाचे ठसे काढायचे आहेत. आता आपण खेळूया शब्दांशी यामध्ये दिलेले व्याकरण समजून घेऊया. पहिला आहे मूळ शब्द ठसा. या शब्दाचे सामान्य रूप होताना स चा श होतो. उदाहरण ठशावरून, ठशात, ठशांचा इत्यादी. याप्रमाणे पैसा, म्हैस या शब्दांची सामान्य रूपे लिहा. पैसा याचे इथे पैशाने, पैशाचा, पैशात, पैशावरून आणि म्हैस, म्हैस याची सामान्य रूपे आहेत म्हशीने, म्हशीला, म्हशीचा. या पाठात पालापाचोळा, झाडे झुडपे, नदी नाले हे जोडशब्द आले आहेत. यासारखे तुम्हाला माहीत असलेले आणखी जोडशब्द लिहा, जसे की केरकचरा, साफसफाई, कामधंदा, झाडलोट, मौज मजा हे शब्द आपण लिहू शकतो. त्यानंतर मजा या शब्दाला शीर शब्द लावून मजेशीर हा शब्द तयार झाला आहे. यासारखे आणखी शब्द शोधा आणि त्यांचा संग्रह करा, जसे की गमतीशीर, आटोपशीर, हवेशीर हे शब्द आपण लिहिले आहे. याहीपेक्षा जास्त शब्द मिळून तुम्ही लिहायचे आहे. त्यानंतर आहे वाचा.
त्यासाठी दिलं आहे, सुभाष शाळेत आला, समोरच त्याला त्याचा मित्र समीर दिसला. सुभाषला खूप आनंद झाला. तो म्हणाला, मित्रा काय रे, कसा आहेस? बरं वाटतंय ना तुला? तू नव्हतास तर मला करमत नव्हतं. सुभाष बोलत होता. बोलताना तो अगदी रडवेला झाला होता. समीरने त्याच्या खांद्यावर हात ठेवला व त्याने सांगायला सुरुवात केली. तर हा जो परिच्छेद आहे, वरील परिच्छेदात अधोरेखित केलेली सर्वनामे कोणासाठी वापरली आहेत ते त्या शब्दासमोर लिहा. या ठिकाणी उदाहरण दिलं आहे त्याला. त्याला हे सर्वनाम सुभाषसाठी वापरले आहे. त्यानंतर त्याचा हे सर्वनाम सुभाषसाठीच वापरलेलं आहे. तो हे सर्वनामसुद्धा सुभाषसाठी वापरलं आहे. तुला हे समीरसाठी वापरलेलं आहे. तू हे सुद्धा समीरसाठी वापरलेलं आहे. मला हे सुभाषसाठी वापरलेलं आहे. तो हे सर्वनाम सुभाषसाठी वापरलेलं आहे. तुला, त्याच्या हे सर्वनामसुद्धा सुभाषसाठी वापरलेलं आहे आणि त्याने हे सर्वनामसुद्धा सुभाषसाठी वापरलेलं आहे. अशा प्रकारे हे सर्वनामे कोणासाठी वापरली आहेत हे आपण त्याच्यासमोर लिहिलं आहे. त्यानंतर आहे, खालील काही वाक्ये दिली आहेत, त्यातील नामे ओळखून त्यासाठी योग्य ती सर्वनामे वापरा. अ आहे, हसीना खूप हुशार आहे, रिकामी जागा रोज शाळेत जाते. त्या ठिकाणी काय वापरायचं आहे? ती. तर वाक्य कसं तयार होईल? हसीना खूप हुशार आहे, ती रोज शाळेत जाते. आ आहे, पक्षी उडत उडत लांब गेले, रिकामी जागा दिसेनासे झाले. त्या ठिकाणी लिहायचं आहे ते. वाक्य तयार होईल, पक्षी उडत उडत लांब गेले, ते दिसेनासे झाले. ई आहे, बाई मुलांना खाऊ वाटत होत्या, रिकामी जागा मुलांशी गप्पा मारत होत्या. त्या ठिकाणी लिहायचं आहे त्या. बाई मुलांना खाऊ वाटत होत्या, त्या मुलांशी गप्पा मारत होत्या. आणि ई आहे, भाऊ घरात गेला, रिकामी जागा काही सुचेना. त्या ठिकाणी लिहायचं आहे त्याला. भाऊ घरात गेला, त्याला काही सुचेना. अशा प्रकारे सर्वनामे वापरून आपल्याला ती वाक्य लिहिता येतात. त्यानंतर आहे, खालील वाक्यातील सर्वनामे अधोरेखित करा. ठिकाणी वा वाक्य आहेत, ते बाजारात गेले, या ठिकाणी ते हे सर्वनाम आहे. तुला त्यांनी हाका मारल्या, या ठिकाणी तुला आणि त्यांनी हे दोन सर्वनामे आहेत. ई आहे, आम्ही जेवत होतो, या ठिकाणी आम्ही हे सर्वनाम आहे. ई त्याचा आवाज गोड आहे, या ठिकाणी त्याचा हे सर्वनाम आहे. त्यानंतरचं वाक्य आहे, मी स्वतः झाडून घेतले, या ठिकाणी मी स्वतः ही सर्वनामे आहेत आणि शेवटचं वाक्य आहे आपण प्रकल्प पूर्ण करूया. या ठिकाणी आपण हे सर्वनाम आहे. अशा प्रकारे हा प्रश्नसुद्धा पूर्ण केला आहे. त्यानंतर आहे या पाठातील सर्वनामे शोधा व लिहा. उत्तर, या पाठातील सर्वनामे आहेत आपण, आपल्याला, त्यांच्या, त्या, त्यात, तुम्हास, आपला, तो, ते, हे, त्याचा, त्याचे, यांच्या, ती, ही, अशी सर्वनामे पाठात आली आहेत. अशा प्रकारे आपण स्वाध्याय, उपक्रम, व्याकरण पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, तुमच्या घरी किंवा शेजारी कोणकोणते प्राणी आहेत, ते कसे चालतात, ते काय खातात, तसेच वेगवेगळ्या प्रसंगी त्यांनी केलेल्या कृतींचे व आवाजांचे निरीक्षण करा आणि तुमचे अनुभव लिहा. या प्रश्नाचे उत्तर थोडक्यात कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अशा प्रकारे आपण वर्ग पाचवी विषय मराठी पाठ सातवा अरण्यलिपी या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय या ठिकाणी अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.